प्रश्नसंग्रह एक मधील प्रश्न सातवा आज आपण सोडवणार आहोत. सातवा प्रश्न आहे, खालील शाब्दिक उदाहरणे सोडवा. तेथील पहिलं उदाहरण आहे, एक दोन अंकी संख्या व तिच्या अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या यांची बेरीज एकशे त्रेचाळीस आहे. जर दिलेल्या संख्येतील एकक स्थानचा अंक हा दशक स्थानच्या अंकापेक्षा तीनने मोठा असेल तर दिलेली मूळची संख्या कोणती? उत्तर काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. आपल्याला दिलेली कृती पूर्ण करायची आहे. समजा एकक स्थानचा अंक बरोबर एक्स, दशक स्थानचा अंक बरोबर वाय, म्हणून मूळ संख्या बरोबर या ठिकाणी एक चौकट दिलेली आहे आणि वाय अधिक एक्स. आता चौकटीमध्ये काय येईल तर दशक स्थानचा अंक हा दहाच्या पटीत असतो, मग दशक स्थानचा अंक वाय आहे म्हणजे चौकटीत दहा येईल. त्यानंतर पुढे काय दिले, पहिल्या अटीवरून दोन अंकी संख्या अधिक अंकांची अदलाबदल करून मिळणारी संख्या बरोबर एकशे त्रेचाळीस. पहिल्या चौकटीत आपल्याला दिलेलं आहे दहा वाय अधिक एक्स आणि दुसऱ्या चौकट चौकटीमध्ये आपल्याला लिहायचं आहे. दुसऱ्या चौकटीमध्ये आपल्याला अंकांची अदलाबदल करून मिळणारी संख्या लिहायची आहे. मग अंकांची अदलाबदल म्हणजेच दोन अंकी संख्या दहा वाय अधिक एक्स आहे, यामध्ये जर अंकांची अदलाबदल केली तर दहा एक्स अधिक वाय होईल, म्हणजेच दुसऱ्या चौकटीमध्ये येईल दहा एक्स अधिक वाय, म्हणजेच दहा वाय अधिक एक्स अधिक दहा एक्स अधिक वाय बरोबर एकशे त्रेचाळीस. आता यामध्ये जर एक्स एका बाजूला घेतले, वाय दहा वाय अधिक वाय आणि दहा एक्स अधिक एक्स जर घेतले तर दहा एक्स आणि एक्स अकरा एक्स होईल, अधिक दहा वाय आणि वाय अकरा वाय होईल, म्हणजेच अकरा एक्स अधिक अकरा वाय बरोबर एकशे त्रेचाळीस. त्यानंतर पुढे दिले एक्स अधिक वाय बरोबर चौकट दिलेली आहे. अकरा एक्स अधिक अकरा वाय बरोबर एकशे त्रेचाळीस, याला जर अकराने भाग घालवला तर एक्स अधिक वाय बरोबर तेरा येईल. दुसऱ्या अटीनुसार एकक स्थानचा अंक बरोबर दशक स्थानचा अंक अधिक तीन. एकक स्थानचा अंक एक्स आहे म्हणजेच एक्स बरोबर चौकट आहे अधिक तीन. चौकटीमध्ये आपल्याला दशक स्थानचा अंक लिहायचा आहे. मग दशक स्थानचा अंक कोणता आहे? वाय. एक्स बरोबर वाय अधिक तीन. आता वाय आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतले त्यामुळे ते वजा झाले, एक्स वजा वाय बरोबर तीन हे दुसरं समीकरण मिळालं. आता समीकरण एक व समीकरण दोन यांची बेरीज करू.
पहिलं समीकरण आहे एक्स अधिक वाय बरोबर तेरा आणि दुसरं समीकरण आहे एक्स वजा वाय बरोबर तीन. आता यांची जर बेरीज केली तर अधिक वायला वजा वाय निघून जाईल आणि एक्स आणि एक्स दोन एक्स होईल. दोन एक्स बरोबर तेरा आणि तीन सोळा, दोन एक्स बरोबर सोळा. आता या ठिकाणी दोनने जर सोळाला भाग घालवला तर एक्स बरोबर आठ येईल. आता एक्स बरोबर आठ समीकरण एकमध्ये ठेवू. समीकरण एक आहे एक्स अधिक वाय बरोबर तेरा. यामध्ये जर एक्स बरोबर आठ ठेवलं तर आठ अधिक चौकट आहे बरोबर तेरा. या चौकटीमध्ये आठ अधिक वाय येईल. आता आपल्याला वायची किंमत काढायची. मग आठ जर बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले तर ते वजा होईल. वाय बरोबर तेरा वजा आठ, मग तेरामधून आठ गेले पाच राहिले, म्हणजे वाय बरोबर पाच येईल. मग मूळ संख्या बरोबर दहा वाय अधिक एक्स. आता या ठिकाणी आपण वायची जर किंमत टाकली वाय बरोबर पाच तर दहा गुणुले पाच अधिक आठ बरोबर अठ्ठावन्न. दहा गुणुले पाच पन्नास अधिक आठ अठ्ठावन्न. आपला पहिला प्रश्न सोडवून झालेला आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे, कांताबाईंनी दुकानातून दीड किलो चहा व पाच किलो साखर आणली. दुकानात जाऊन येण्यासाठी त्यांना पन्नास रुपये रिक्षा भाडे द्यावे लागले. यासाठी त्यांचे एकूण सातशे रुपये खर्च झाले. नंतर त्यांना असे समजले की या वस्तू ऑनलाईन ऑर्डर नोंदवून त्याच दराने घरपोच मिळतात. पुढील महिन्यात त्यांनी दोन किलोग्रॅम चहा व सात किलोग्रॅम साखर ऑनलाईन मागवली, तेव्हा त्यांचा आठशे ऐंशी रुपये खर्च झाला. तर चहा आणि साखर यांचा प्रति किलो दर काढा. या ठिकाणी कांताबाई यांनी दीड किलो चहा व पाच किलो साखर स्वतः दुकानात जाऊन खरेदी केलेली आहे आणि त्यांना रिक्षा भाडे पन्नास रुपये द्यावे लागलेले आहेत. एकूण खर्च त्यांना सातशे रुपये झाला. दुसऱ्या वेळी त्यांनी ऑनलाईन वस्तू मागवल्या, दोन किलो चहा आणि सात किलोग्रॅम साखर, यामध्ये त्यांना आठशे ऐंशी रुपये खर्च झालेला आहे. मग आपल्याला चहा आणि साखर यांचा प्रति किलो दर काढायचा आहे. मग समजा चहाचा प्रति किलोचा दर आपण एक्स रुपये मानू आणि साखरेचा प्रति किलोचा दर आपण वाय रुपये मानू. आता उदाहरणात दिलेल्या पहिल्या अटीनुसार कांताबाई यांनी दीड किलो चहा आणि पाच किलो साखर आणली. रिक्षा भाडे पन्नास रुपये खर्च झाला. मग आपण अगोदर चहा आणि साखरेचा खर्च काढू. चहा आणि साखरेचा खर्च बरोबर सातशे वजा पन्नास. पन्नास वजा का केले तर पन्नास रुपये रिक्षा भाडे गेले होते म्हणून सातशे वजा पन्नास. आता इथे चहा दीड किलो घेतलेला आहे. मग दीड किलो म्हणजे एक पूर्णांक एक छेद दोन किंवा तीन छेद दोन किंवा एक पॉईंट पाच यापैकी कोणतंही लिहिलं तरी चालेल. आपण तीन छेद दोन लिहू.
चहाचा प्रति किलोचा दर आपण एक्स मानलेला आहे आणि चहा दीड किलो आहे म्हणून तीनशे दोन एक्स अधिक साखर आहे पाच किलो म्हणून पाच वाय बरोबर सहाशे पन्नास. सातशेमधून पन्नास वजा केले सहाशे पन्नास राहिले. तीनशे दोन एक्स अधिक पाच वाय बरोबर सहाशे पन्नास हे आपल्याला पहिलं समीकरण मिळालं. त्यानंतर उदाहरणात दुसरी अट काय दिली, नंतर त्यांना समजले की वस्तू ऑनलाईन भेटतात आणि घरपोच भेटतात, म्हणजे त्यांना रिक्षा भाडे द्यायची गरज नाही, त्यांना फक्त चहा आणि साखरेचे पैसे द्यायचे आहेत. दुसऱ्या वेळी त्यांनी दोन किलोग्रॅम चहा आणि सात किलोग्रॅम साखर घेतली आणि त्यांना खर्च आठशे ऐंशी रुपये झालेला आहे. दोन किलोग्रॅम चहा म्हणून दोन एक्स अधिक सात किलोग्रॅम साखर म्हणून सात वाय बरोबर आठशे ऐंशी, आठशे ऐंशी रुपये त्यांना खर्च झालेला आहे. हे आपल्याला दुसरं समीकरण मिळालं. आपल्याला समीकरण एक आणि समीकरण दोन ही दोन्ही समीकरणं मिळाली. आपण एक्सचे सहगुणक समान करून घेऊ. त्यासाठी समीकरण एकला चारने व समीकरण दोनला तीनने गुणावं लागेल. चार गुणिले तीनशे दोन एक्स अधिक पाच वाय बरोबर सहाशे पन्नास. समीकरण एकला आपण चारने गुणलेलं आहे. प्रत्येक पदात जर चारने गुणलं तर चार गुणिले तीनशे दोन एक्स अधिक चार गुणिले पाच वाय बरोबर चार गुणिले सहाशे पन्नास. आता या ठिकाणी चार गुणिले तीनशे दोन एक्स यामध्ये दोनने चारला भाग जाईल. दोन गुणिले तीन सहा म्हणून सहा एक्स अधिक चार गुणिले पाच वाय वीस वाय, चार पंचे वीस बरोबर चार गुणिले सहाशे पन्नास दोन हजार सहाशे म्हणजे सहा एक्स अधिक वीस वाय बरोबर दोन हजार सहाशे हे आपल्याला तिसरं समीकरण मिळालं. त्यानंतर आता आपण समीकरण दोनला तीनने गुणू. तीन गुणिले कंसात दोन एक्स अधिक सात वाय बरोबर आठशे ऐंशी कंस पूर्ण. प्रत्येक पदात जर तीनने गुणलं तर तीन गुणिले दोन एक्स सहा एक्स, तीन गुणिले सात वाय एकवीस वाय आणि आठशे ऐंशी गुणिले तीन केलं तर दोन हजार सहाशे चाळीस म्हणजे सहा एक्स अधिक एकवीस वाय बरोबर दोन हजार सहाशे चाळीस हे आपल्याला चौथं समीकरण मिळालं. आता समीकरण तीन आणि समीकरण चार यामध्ये एक्सचे सहगुणक समान आहेत. मग आपण समीकरण चारमधून समीकरण तीन वजा करू. समीकरण चार आहे सहा एक्स अधिक एकवीस वाय बरोबर दोन हजार सहाशे चाळीस वजा तिसरं समीकरण आहे सहा एक्स अधिक वीस वाय बरोबर दोन हजार सहाशे. आपल्याला समीकरण चारमधून समीकरण तीन वजा करायचे. मग वजाबाकी करताना खालच्या समीकरणातील प्रत्येक पदाचं चिन्ह बदलतं. सहा एक्स अधिक आहे ते वजा होईल, अधिक वीस वाय आहे ते वजा वीस वाय होईल आणि अधिक दोन हजार सहाशे आहे ते वजा दोन हजार सहाशे होईल.
अधिक सहा एक्सला वजा सहा एक्स निघून जाईल. त्यानंतर एकवीस वायमधून वीस वाय वजा केले तर फक्त वाय राहील. दोन हजार सहाशे चाळीसमधून दोन हजार वजा केले दोन हजार सहाशे वजा केले तर फक्त चाळीस राहतील. वायची किंमत आपल्याला मिळाली वाय बरोबर चाळीस. आता वाय बरोबर चाळीस ही किंमत आपण समीकरण दोनमध्ये ठेवू. दोन एक्स अधिक सात वाय बरोबर आठशे ऐंशी हे आपलं दुसरं समीकरण आहे. त्यामध्ये आता आपण वाय बरोबर चाळीस ही किंमत ठेवू. दोन एक्स अधिक सात गुणिले चाळीस बरोबर आठशे ऐंशी. दोन एक्स अधिक सात गुणिले चाळीस यांचा गुणाकार येईल दोनशे ऐंशी. दोन एक्स अधिक दोनशे ऐंशी बरोबर आठशे ऐंशी. दोनशे ऐंशी आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले तर ते वजा होतील, म्हणून दोन एक्स बरोबर आठशे ऐंशी वजा दोनशे ऐंशी. आठशे ऐंशीमधून दोनशे ऐंशी वजा केले तर सहाशे येईल, म्हणून दोन एक्स बरोबर सहाशे. म्हणून एक्स बरोबर सहाशे छेद दोन. दोनने जर सहाशेला भाग घालवला तर एक्स बरोबर तीनशे येईल. या ठिकाणी एक्सची किंमत तीनशे रुपये आली आणि वायची किंमत चाळीस आली. आपल्याला चहा आणि साखर यांचा प्रति किलोचा दर काढायचा होता. मग चहाचा दर आपण एक्स घेतला होता, म्हणून चहा तीनशे रुपये किलो असेल आणि साखरेचा दर आपण वाय घेतला होता, म्हणून साखर चाळीस रुपये किलो असेल. म्हणून आपण लिहून घेऊ चहा बरोबर तीनशे रुपये किलो आणि साखर बरोबर चाळीस रुपये किलो. यानंतर तिसरं उदाहरण आहे, अनुष्काजवळील शंभर रुपयांच्या नोटा एक्स व पन्नास रुपयांच्या नोटा वाय. मग अनुष्काला आनंदने वरील नोटांच्या रूपात दिलेली रक्कम दोन हजार पाचशे रुपये आहे आणि आनंदने तिला नोटांच्या रुपया नोटांच्या संख्यांची अदलाबदल करून पैसे दिले असते तर ती रक्कम पाचशे रुपयांनी कमी झाली असती. आता या ठिकाणी अनुष्काजवळील शंभर रुपयांच्या एक्स नोटा आहेत आणि पन्नास रुपयांच्या वाय नोटा आहेत. जेवढ्या नोटा आहेत तशीच रक्कम आनंदाने अनुष्काला दिली आहे. ते एकूण दोन हजार पाचशे रुपये झाले. इथे पहिलं समीकरण तयार होईल, शंभर एक्स अधिक पन्नास वाय बरोबर दोन हजार पाचशे. या ठिकाणी शंभर एक्स कसं आलं तर आपल्याला काय सांगितलं आहे, अनुष्काजवळील शंभर रुपयांच्या नोटा एक्स आहेत आणि आनंदने वरील नोटांच्या रूपात दिलेली रक्कम म्हणजे वरील नोटांच्या रूपातच रक्कम दिली आहे, म्हणून शंभर एक्स अधिक पन्नास वाय बरोबर दोन हजार पाचशे हे पहिलं समीकरण मिळालं. त्यानंतर पुढे काय सांगितलंय, आनंदने नोटांच्या संख्यांची अदलाबदल केली आहे, म्हणजे शंभर रुपयांच्या वाय नोटा दिल्या आणि पन्नास रुपयांच्या एक्स नोटा दिल्या, म्हणजेच पन्नास एक्स अधिक शंभर वाय.
आणि आपल्याला पुढे काय सांगितलं आहे, आता यांची बेरीज ही पाचशे रुपयांनी कमी आहे, म्हणजेच दोन हजार पाचशे रुपयांपेक्षा पाचशे रुपये कमी. मग दोन हजार पाचशेमधून पाचशे वजा केले तर दोन हजार येईल. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला दुसरं समीकरण मिळेल, पन्नास एक्स अधिक शंभर वाय बरोबर दोन हजार. नोटांची अदलाबदल केल्यामुळे शंभर एक्स ऐवजी पन्नास एक्स आहेत आणि पन्नास वाय ऐवजी शंभर वाय. आता दोन्ही समीकरणं आपल्याला मिळाली. या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की पहिल्या समीकरणामध्ये एक्सचा सहगुणक हा दुसऱ्या समीकरणामध्ये वायचा सहगुणक आहे आणि पहिल्या समीकरणामध्ये वायचा सहगुणक हा दुसऱ्या समीकरणामध्ये एक्सचा सहगुणक आहे. मग जर सहगुणकांची अदलाबदल झाली असेल तर अशा वेळी एकदा बेरीज करायची असते आणि एकदा वजाबाकी करायची असते. पण या ठिकाणी जर आपण दुसऱ्या समीकरणाला दोनने गुणलं तर शंभर एक्स येईल, म्हणजेच एक्सचे सहगुणक समान येतील. मग आपण समीकरण दोनला दोनने गुणू. दोन गुणिले कंसात पन्नास एक्स अधिक शंभर वाय बरोबर दोन हजार. आता दोनने जर कंसातील प्रत्येक पदाला गुणलं तर दोन गुणिले पन्नास एक्स केलं तर शंभर एक्स अधिक दोन गुणिले शंभर वाय केलं तर दोनशे वाय बरोबर दोन गुणिले दोन हजार केलं तर चार हजार, म्हणजे शंभर एक्स अधिक दोनशे वाय बरोबर चार हजार हे तिसरं समीकरण मिळालं. या ठिकाणी समीकरण एक व समीकरण तीनमध्ये एक्सचे सहगुणक समान आहेत आणि चिन्ह पण समान आहेत. मग आपण समीकरण तीनमधून समीकरण एक वजा करू. शंभर एक्स अधिक दोनशे वाय बरोबर चार हजार हे तिसरं समीकरण वजा शंभर एक्स अधिक पन्नास वाय बरोबर दोन हजार पाचशे हे पहिलं समीकरण. आता बेरीज करताना चिन्ह बदलत नाहीत, परंतु वजाबाकी करताना चिन्ह बदलतात. शंभर एक्स वजा शंभर एक्स अधिक शंभर एक्सला वजा शंभर एक्स निघून जाईल. दोनशे वाय वजा पन्नास वाय एकशे पन्नास वाय. त्यानंतर चार हजार वजा दोन हजार पाचशे एक हजार पाचशे. एकशे पन्नास वाय बरोबर एक हजार पाचशे, म्हणून वाय बरोबर एक हजार पाचशे छेद एकशे पन्नास. शून्यला शून्य घालून त्यानंतर पंधरा दहा एकशे पन्नास. वायची किंमत आपल्याला मिळाली वाय बरोबर दहा. आता वाय बरोबर दहा ही किंमत आपण समीकरण दोनमध्ये ठेवू. पन्नास एक्स अधिक शंभर वाय बरोबर दोन हजार हे दुसरं समीकरण. त्यामध्ये जर वाय बरोबर दहा ही किंमत ठेवली तर पन्नास एक्स अधिक शंभर गुणिले दहा बरोबर दोन हजार. पन्नास एक्स अधिक एक हजार बरोबर दोन हजार. दहा शंभर गुणिले दहा यांचा गुणाकार एक हजार येईल. एक हजार आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते वजा होतील. पन्नास एक्स बरोबर दोन हजार वजा एक हजार. दोन हजारमधून एक हजार वजा केले तर एक हजार येतील. पन्नास एक्स बरोबर एक हजार, म्हणून एक्स बरोबर एक हजार छेद पन्नास. शून्याला शून्य घालवून टाकू. पाचने जर शंभरला भाग घालवला तर वीस येईल. एक्सची किंमत आपल्याला मिळाली एक्स बरोबर वीस. एक्स म्हणजे शंभर रुपयाच्या नोटा आहेत, म्हणून शंभर रुपयांच्या नोटाबरोबर वीस. आणि वाय म्हणजे पन्नास रुपयांच्या नोटा आहेत, म्हणून पन्नास रुपयांच्या नोटाबरोबर दहा.